जय महाराष्ट्र. मी जयश्रीताई उडगे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जिल्हा संघटिका आहे.
काय शिकवता तुम्ही?
आमच्या काही कार्यकर्त्यांनी शुक्रवारी मला फोन केला की देवणी येथील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये काहीतरी गैरप्रकार होत आहे, ताई तुम्ही जिल्हा परिषद शाळेंना भेट द्या.
छोटीशी एकच आता तुम्ही कॅमेरा चालू करा. तुम्ही उठा. उठा सर.
हे कळाल्यानंतर आम्ही आमच्या कार्यकर्त्यासह तिथल्या स्थानिक नागरिकासह जिल्हा परिषद शाळेला भेट दिली.
इकडं फोकस. हे जे जाधव आहे त्यांची पोस्ट काय तुमच्या
त्या जिल्हा परिषद शाळेला भेट दिली असता जिल्हा परिषदच्या शाळेचा कनिष्ठ लिपिक हा नववीच्या वर्गावर शिकवत असताना आढळून आला.
जोरात सांगा. कनिष्ठ. त्यांनी आल्यावर आम्ही ज्यावेळेस शाळेत आलो, ज्यावेळेस आम्ही वर्गाला भेट दिली, जो की तो वर्ग नववीचा होता
त्याचबरोबर उपस्थित शिक्षकापैकी बऱ्याचशा शिक्षकांनी मस्टरवर सह्या न करता, रजा न टाकता शिक्षक त्या ठिकाणी गायब होते.
आणि मॅच्युअर मुली त्या वर्गात उपस्थित होत्या. इकडे कर कॅमेरा. इतिहास शिकवत
शौचालयाची व्यवस्थाही अत्यंत दीन अवस्थेत होती.
हा क्लार्क आहे ज्यावेळेस आम्ही एंट्री असं पाया
ज्या ठिकाणी पोषण आहार शिजवला जातो त्या ठिकाणी ही प्रचंड प्रमाणात अस्वच्छ दिसून आली.
आणि समोर शाळेत भेट दिला असता दुपारचं
या ठिकाणी मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, शिक्षक मंत्र्यांना आणि प्रशासनाला, जर तुम्ही मुलींच्या सुरक्षेसाठी, विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी आणि विद्यार्थ्याच्या पोषण आहारासाठी इतके करोडो रुपये खर्च होत आहेत शासनाचे, त्याचा खालीपर्यंत म्हणजे विद्यार्थ्यांना त्या तुमच्या योजनेचा कितपत लाभ मिळतोय आणि जिल्हा परिषदच्या बऱ्याचशा शाळांमध्ये अशी अनियमितता दिसून आलेली आहे.
की घड्याळाचा घड्याळाचा टाइम दाखवा. पलीकडे तुम्ही तर मला आता हे रजिस्टर बघा आणि तुमचे किती शिक्षकांनी तुमच्यासह
तरी या ठिकाणी मला नमूद करायचंय की एकीकडे हिंदीची सक्ती करायची आणि दुसरीकडे तुम्हाला विषय शिकवण्यासाठी क्लार्क किंवा चपराशाची मदत घ्यावी लागते, ह्याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंही नाही.
नाही थांबा एक मिनिट. टोटल शिक्षकांची
या तुमच्या माध्यमातून मी शासनाला आणि प्रशासनाला एक सांगू इच्छिते की हे गैरप्रकार जर विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत जर खेळले जातील, मुलींच्या संरक्षणासाठी जर खेळले जातील, तर यापुढे शिवसेनेची महिला जिल्हा संघटक म्हणून आम्ही तीव्र आंदोलन करू.
अहो टोटल संख्या एकूण आहेत ते काही सह्या केलेल्या नाहीत. हम्म.
G S.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
जाधव गोविंद.
G S.
हो.
काय शिकवताय तुम्ही?
इतिहास.
छोटीशी एकच आता तुम्हाला एक चूक सांगते. तुम्ही कॅमेरा चालू करा इकडे जरा. तुम्ही उठा जरा, उठा सर तुम्ही इथून. तिकडे पण फोकस कर. हे जे जाधव आहे ह्यांची पोस्ट काय तुमच्या शाळेत? जोरात सांगा. ए कनिष्ठ त्यांनी आल्यावर आम्ही ज्यावेळेस शाळेत आलो, ज्यावेळेस आम्ही वर्गाला भेट दिली, जो की तो वर्ग नववीचा होता, नववीचा, आणि मॅच्युअर मुली त्या वर्गात उपस्थित होत्या. आणि हा क्लार्क इकडे कर कॅमेरा, इतिहास शिकवत होता. हे जे प्रकार चाललाय, हा व्यक्ती क्लार्क यांचा इथं बसला होता ज्यावेळेस आम्ही एंट्री केली, असं पायावर पाय टाकून इथं बसला. सर बरोबर आहे? आणि समोर नववीच्या पोरी शाळेत भेट दिला असता दुपारचं सत्र मुख्याध्यापक साहेब सांगतात की दोनला सुरू होतंय. घड्याळाकडे करा, घड्याळाचा टाइम दाखवा, जावा तिकडे पलीकडे तुम्ही,
हं.
या आता इकडे. सर मला आता हे रजिस्टर बघा आणि तुमच्या किती शिक्षकांनी सह्या केल्या नाहीत ते सांगा, तुमच्यासह.
केलेलं आहेत का नाही सह्या?
नाही थांब थांब दीपक थांब एक मिनिट.
केलेलं आहे का? फक्त मॅडम एका एका सरांनी केलं, एक आणि सेवक नाही,
टोटल शिक नाही नाही इकडे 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 टोटल टोटल शिक्षकांची संख्या किती सर?
तीन
काय
तीन जणांनी सह्या केल्या नाही.
अहो टोटल सांगते मी, एकूण पंधरा आहेत.
टोटल पंधरा आहेत ना. हां, एकूण पंधरा शिक्षक आहेत, फक्त मास्टरला हां तिघांनी सह्या राहिलेल्या आहेत, केलेल्या नाहीत.
सांगा तिकडं पंधरा शिक्षक आहेत, तिघांनी सह्या केलेल्या नाहीत. आता
वर्गावर आहेत त्यांनी सदर शिक्षक, पण सह्या करायचं राहिले मास्टरला.
मग मला एक सांगा, नाही नाही सर इकडे ऐका तुम्ही आता, त्यांनी वर्गावर आहेत हे तुम्ही उत्तर देताय बरोबर आहे, हे कुणाची जबाबदारी आहे?
हां,
तुम त्यांनी आल्या आल्या पहिलं कार्य त्यांचं काय पाहिजे का? वर्गावर डायरेक्ट पळत गेले का?
नाही नाही, मास्टरवर सह्या करणं गरजेचं आहे, मस्ट आहे ती मॅडम. त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. ते मस्ट आहे, ते
माफी मागून चालत नाही हो.
माफी मागायचा विषय नाही.
करणं गरजेचं आहे असं.
इकडे ऐका तुम्ही, तुम्ही शासनाचे पगार घेता ना सर,
हो मॅडम.
शासन तुम्हाला पगार देते ना, कशाचे देते सांगा बरं मला तुम्ही. ही जर तुम्ही तुमच्यात एवढी ढिलाई असेल तर तुमच्या खालच्या शिक्षकांचा विचार न केलेला बरा. तुम्ही काय तुमची शाळेची गळती चालू आहे ना, तुम्ही दाखवा मला, तुम्ही आतापर्यंत प्रशासनाकडे काय काय हे मागणी केली आहे तुम्ही, आतापर्यंत काय काय पत्रव्यवहार केलाय त्याच्या एक एक प्रत द्या मला तुम्ही.
जाधव बरोबर, जाधव.
चला मला शाळा फिरून दाखवा.
मॅडम, पाणी आहे का विचारायचं प्यायला?
दोन मिनिटं.